प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी करण्यासाठी हा दुर्लभ नरजन्म तुम्हा आम्हाला लाभला आहे. शरीराचे सार्थक करून घ्यावे हेच परमार्थाचे परमध्येय आहे. पण माणूस मात्र फक्त प्रपंचाचीच काळजी करतो, परमार्थाचा विचार तो करीतच नाही. प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी ईश्वर कृपेने सुलभ होतात, परंतु तशी श्रद्धा भावना नसेल तर माणूस फक्त प्रपंचातच रमतो. प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीत समन्वय राखून जीवन व्यतीत केले तर सुख, समाधान, तृप्ती, शांती, आनंद यांचा लाभ घडतो. तसे घडले तर जीवन दुःखमय वाटत नाही. दुःख निर्माण झाले तरी ते सुखानुकूल करून घेण्याची मनोधारणा निर्माण होते. संतांनी भक्तिमार्ग विशद करताना हाच विचार सांगितला आहे. स्वामी सुतांनी 12व्या अभंगात हाच परमार्थ विचार स्पष्ट केला आहे. ते सांगतात, नामाविण नका वेळ दवडू फुका, घेऊ नका धक्का स्वामी विण. श्री ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी ग्रंथात आणि हरिपाठात हा विचार पूर्वीच प्रकट केला आहे. त्या विचारांचे प्रतिबिंब स्वामी पाठातही पडले आहे. हेच येथे पाहावयास मिळते. ज्ञानेश्वरीत 9व्या अध्यायात श्री ज्ञानदेवांनी प्रारंभीच म्हटले आहे की आता अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. गीता ज्ञानेश्वरी या दोन्ही ग्रंथांची रचना एकूण 18 अध्यायात झाली आहे. 9वा अध्याय हा मधोमध आहे. आयुष्याचा मध्य आला तरी परमार्थबोध कळून घेण्याची भूमिका निर्माण झाली नाही तर काय उपयोग? म्हणून आता तरी लक्ष द्यावे असा बोध श्री ज्ञानदेवांनी केला आहे. हरिपाठातही त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की रिकामा अर्धघडी राहू नको, दिवसभरातील निम्मा तरी वेळ तू परमार्थासाठी खर्च कर, असा उपदेश त्यात त्यांनी केला आहे. दिवसभरात निम्मा वेळ प्रपंचासाठी व निम्मा वेळ परमार्थासाठी द्यावा असे त्यांनी सूचित केले आहे.
पण ते शक्य नसेल तर निदान निमिषभर तरी परमार्थासाठी दिला पाहिजे असे त्यांचे सांगणे आहे. इथेही स्वामी सुतांनी हाच भक्तिधर्म जागविण्याचा प्रयत्न केला आहे. आयुष्याचा काळ प्रपंचाप्रमाणेच परमार्थातही व्यतीत करावा असे त्यांचे सांगणे आहे. आयुष्यातला अगदी निम्मा वेळ परमार्थासाठी देणे शक्य नसेल तर किमान काही थोडा वेळ का होईना पण श्री स्वामींचे नाम घ्या, नाम जप करा असेच त्यांचे सांगणे आहे. इतर गोष्टींचा ध्यास घेऊ नका, क्षणभर तरी श्री स्वामी समर्थ असा नामजप केला पाहिजे. स्वामी सूत पुढे सांगतात, नाम हे अमूल्य स्वामींचे मंजुळ, नसे त्यासी तुल्य अन्य काही. कलियुगी एक नाम हे तारके, अंती होण्या सुख स्वामी स्मरा. म्हणे स्वामी सूत दवडू नका व्यर्थ, त्वरे साधा स्वार्थ नरदेही. पुष्कळ आयुष्य मोकळे आहे, आत्ताच परमार्थाची काय गरज आहे अशी एक भूमिका प्रापंचिकांची असते. पण उरलेले आयुष्य किती राहिले आहे हे कुणालाच ठाऊक नसते. म्हणून काळ सार्थकी लावण्यासाठी अमूल्य असे, अतुलनीय असे श्री स्वामी समर्थांचे नाम तुम्ही घ्यावे अशी विनवणी स्वामी सुतांनी सर्वांना केली आहे. श्री स्वामी समर्थ हे नाम मंजूळ आहे असे सांगण्यात संतांनी अमृताहुनी गोड नाम तुझे देवा ही जी खूण सांगितली आहे तिचे आवर्जून स्मरण होते. कलियुग हे दुःख, संकटे, प्रतिकूलता, संघर्ष यांनीच भरलेले आहे. मग निदान श्री स्वामींच्या नामाचा जप केला तर अंतसमयी किंवा मरणसमयी का होईना पण सुख प्राप्त होईल, कष्टेविना जीवाची सुटका होईल असे ते सांगतात. पुन्हा पुन्हा त्यांनी प्रापंचिकांना आवर्जून सांगितले आहे की मिळालेला नरदेह वाया दवडू नका. दुर्लभ असे हे शरीर प्राप्त होऊनही ईश्वराचे स्मरण न कराल तर आयुष्याचा नाश होईल, पण स्मरण कराल तर आयुष्याचे सार्थक होईल. देवाला पाहणे, त्यासाठी त्याची भक्ती करणे, भक्ती म्हणजे ईश्वराच्या नामाचे स्मरण करणे, हाच परमार्थाच्या दिशेने तुम्हा आम्हाला नेणारा स्वार्थ आहे. तो तरी त्वरेने साधा अशी कळकळीची प्रार्थना स्वामी सुतांनी केली आहे. प्रपंचातले काम करताना ते आपण त्वरेने करतो. उद्याचे काम आज करा, आजचे काम आत्ता करा, ही प्रापंचिक कार्याची आपली भूमिका असते. मग तितक्याच त्वरेने आणि तातडीने परमार्थही करायला नको का?
उद्याचे उद्या पाहता येईल, पण आजच जर 24 तासात थोडा वेळ मिळाला आहे तर त्यावेळी नामाचे स्मरण करणे हाच भक्ती धर्म आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.